नमस्कार, मी आता कोटमगावमध्ये आहे आणि कोटमगावमध्ये हा जो आपल्याला जो ठेला दिसतोय, हा जो ठेला दिसतोय, पावसाने तर मोठं नुकसान तर केलंच, पण कोटमगावच्या ह्या यात्रेमध्ये अ, जगदंबाचं दर्शन करण्यासाठी अ, किंवा भाविक ह्या कोटमगाव क्षेत्रामध्ये कमी संख्येने यावेळेस दिसून आलेले आहेत. आणि आपल्याबरोबर जे व्यवसाय करतात त्या व्यावसायिकांची कशी कोटमगावमध्ये लूटमार झालेली आहे ते मी आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेत की ह्या ज्या जागा आहेत ह्या लोकांनी जे छोटे छोटे खेळण्याचे दुकान आहेत, छोटे छोटे खेळण्याचे दुकानं, या खेळण्यावाल्याकडून कशी लूटमार केल्या गेली, या खेळण्यावाल्याकडून अडपचे गडप पैसे घेतले गेले आहेत, अशी आपल्याबरोबर एक अ, महिला आहे, तिच्याबरोबर आपण चर्चा करणार आहेत. अ, इधर आओ. क्योंकि ही गोष्ट काही योग्य नाही आहे. माझ्याबरोबर ही जी महिला आहेत, क्या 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 हुआ था आपके साथ?
वो पारस नाम के जो बुढ़ा रहा ना, ले आठ हजार रुपया ले ले हम लोग से पंथी वाले से, हमारे छोकरा बेच रहा है पंथी।
पंती एक मिनट एक मिनट एक मिनट. तुम्हारी ये जगह है, ये जगह से कितना कितना भाड़ा लिया तुम्हारा?
हाँ, इधर से लिया सौ रुपया, उधर लिया मेरे छोकरा है ना चार हजार रुपया लिया.
हाँ, एक जगह के चार हजार लिए.
हाँ, एक जगह के वो पंद्रह फुट दिया उधर पारस वो बुढ़ा.
कितनी कितनी जगह दी तुमको? पंद्रह फुट जगह के चार हजार रुपये ले लिए.
हाँ हाँ, सौ रुपया ये जगह के लिए.
और तुम्हारी ये जगह के कितने दिए? ये जगह के सौ रुपये और उधर के
हाँ, पावती कटा है वो चार हजार रुपया लिया.
चार हजार रुपये ले लिया.
हाँ,
तर हा जी ही जी परेशानी आहेत ही सगळ्या सगळ्या जे छोटे छोटे का दुकानदार आहेत यांच्या सर्व बरोबर पण सर्वांबरोबर अशीच काही घटना घडलेली आहे. आपण काही अजून काही गोष्टी जाणून घेणार आहोत. दादा, तुम्ही जागेचे किती पैसे दिले? जागेचे किती भाडं दिलं? आजच आलेत का? तुमने किती दिए? आत्ताच आले. अजून आपण काही व्यापाऱ्यांना विचारणार आहेत. जागेचं किती भाडं दिलं? जागेचं किती भाडं दिलं?
ते काय
दोन चारशे रुपये. पावती दिली का? आपल्याबरोबर असे अजून काही कोटमगावमध्ये आहेत ना, काही लोकांची लूटमार शंभर टक्के झालेली आहेत आणि हे कुठंतरी कोटमगाव ट्रस्टीने याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे की हे गोरगरीब लोक इथं ठेला मांडतात आणि त्यांचं पोट भरतात. पोट भरून आज त्यांना अं, म्हणावा असा अं, व्यवसाय पण झालेला नाही या ठिकाणी. आपण बघू शकता त्या ठिकाणी. धंदा कैसा हो गया?
धंदे का जरा बंदी है, जरा कम हुआ धंदा.
कम हो गया.
हाँ, बारिश पानी में.
आणि पा- पावती भाडा किती आहे?
पावती भाड़ा सौ रुपये फुट है.
सौ रुपये फूट. किती पैसे दिले आतापर्यंत?
हजार.
हजार रुपये नऊ दिवसाचे?
नऊ दिवसाचे नाही, हे दहा फूट.
दहा दिवसाचे.
दहा दिवसाची दहा फूट जागा, दहा फूट मोजून घेतलं ना जागा.
एका दिवसाला हजार रुपये का एका दिवसाला शंभर रुपये?
नाही नाही, शंभर.
एका दिवसाला शंभर रुपये.
असे अ, असे काही अ, ग्रस्तांच्या इथं काही तक्रारी आहेत, त्या तक्रारी आपल्याला च- ह्यावेळेस बघायच्या आहेत की खऱ्या अर्थाने कोटमगाव क्षेत्रामध्ये अ, अतिशय कायदेशीर काम चालतं की नाही चालतं हे आपल्याला ह्या ठिकाणी बघायचं आहे. अ, बघू अजून अजून कुठल्या कुठल्या काही.
आज उघडीच राखी.